नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात मिरगेंची वात्रटिका आणि कविता. काल TV चॅनलवर एकाच बातमीचा धुमाकूळ उठला होता आणि ती म्हणजे दोन नेत्यांची झालेली भेट. आता काही चॅनल सुरू केलं की ही गुप्त भेट आहे, काहीनं सांगितलं हे ठरवून झालेलं सगळा प्लॅन आहे, मग त्याच्यावर वेगवेगळ्या नेत्यांच्या प्रतिक्रिया, मग त्याच्यावर ते चांगले वाईट त्यांचे अनुभव, मग ते एकमेकावर तीच तीच चिखलफेक, असं सगळं काल दिवसभर आणि रात्रीसुद्धा उशिरापर्यंत तेच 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 क्लिप वाजत होत्या. तर काय म्हणजे आता एखाद्या वेळेस दोघंजणं समजा भेटले कोणी तर त्याचा एवढा कीस पाडायची काय गरज आहे असं मला वाटत नाही. परंतु ते सध्या या TRPच्या युगामध्ये कोणती बातमी काय लागेल आणि कशी होईल हे सांगता येत नाही. त्याच्या अनेक प्रतिक्रिया उमटल्या, त्याच्यात आपलीही एक प्रतिक्रिया असावी म्हणून चालू विषय असल्यामुळं तो विषय मी आजचा निवडला आणि त्याला प्रसिद्धी दैनिक दिव्य लोकप्रभानं दिलेली आहे. ती आपण वाचलीही असेल कदाचित, तीच मी आज यूट्यूबवर आपल्यासमोर सादर करतोय. ऐकूया एका भेटीची दुसरी गोष्ट. एका भेटीची दुसरी गोष्ट. प्रत्येकाला आपापल्या परीने प्रकरण गृहीत धरायचं आहे. प्रत्येकाला आपापल्या परीने प्रकरण गृहीत धरायचं आहे आणि नेमकी भेट झाली की गाठ पडली हेच अजून ठरायचं आहे. नेमकी भेट झाली की गाठ पडली हेच अजून ठरायचं आहे. ते म्हणतात मी पहिल्याच भूमिकेत होतो तसाच वागणार आहे. ते म्हणतात मी पहिल्याच भूमिकेत होतो तसाच वागणार आहे आणि काही झालं तरी माझ्याकडून सगळंच धसाला लागणार आहे. काही झालं तरी माझ्याकडून सगळंच धसाला लागणार आहे. कुणाच्या सुखादुःखात भेटायची आपली परंपरा आहे. ते म्हणतात कुणाच्या सुखादुःखात भेटायची आपली परंपरा आहे आणि पहिला होतो तसाच आता मी आतून बाहेरून खरा आहे. मीडियाने प्रश्नाचा भडीमार करूनही कुणाचीच गुळणी फुटली नाही. मीडियाने प्रश्नांचा भडीमार करूनही कुणाचीच गुळणी फुटली नाही आणि भेट झाल्याचं खरं आहे, मात्र आतली गाठ सुटली नाही. भेट झाल्याचं खरं आहे पण आतली गाठ काही सुटली नाही. आणि या शेवटच्या ओळी, कुणाची फाईल टेबलावर तर कुणाची खालच्या बस्त्यात आहे. कुणाची फाईल टेबलावर तर कुणाची खालच्या बस्त्यात आहे आणि बाहेरची बातमी वेगळी असली तरी आतली मात्र गुलदस्त्यात आहे.
बाहेरची बातमी वेगळी आणि आतली मात्र गुलदस्त्यात आहे. धन्यवाद. ही चालू विषय घडामोडीवरील माझी ही राजकीय वात्रटिका आवडली असेल तर नक्कीच माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा एखादा असा विषय घेऊन मी आपल्याला भेटेल. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.